इचलकरंजीत महापालिका प्रशासनाच्या बेपर्वाईचा आणखीन एक धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. महापालिकेचा टँकर थेट काळ्या ओढ्यात मैला सोडताना My Maharashtra च्या कॅमेऱ्यात कैद झाला. चक्क पत्रकाराला रोखण्याचा ड्रायव्हरचा प्रयत्न झाला, त्यामुळे आयुक्त पल्लवी पाटील यांच्या कारभारावर नागरिक संतप्त आहेत. इचलकरंजीतील आर्गेमळा परिसरातील काळ्या ओढ्यात महापालिकेचा टँकर थेट मैला सोडत असल्याचे धक्कादायक दृश्य My Maharashtra च्या कॅमेऱ्यात कैद झाले. चित्रीकरण सुरू असताना संबंधित ड्रायव्हरने पत्रकार विनायक कलढोणे यांना अडविण्याचा आणि व्हिडिओ रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र ते पत्रकार असल्याचे किन्नरने सांगताच ड्रायव्हरने मक्तेदाराला फोन केला आणि घटनास्थळावरून पसार झाला. पंचगंगा प्रदूषण मुक्तीसाठी नेते मंडळी प्रयत्नांचे गोड बोल बोलत असताना महापालिका ठेकेदारांना पोचण्यासाठी असे पर्यावरण विरोधी प्रकार सुरू असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या कार्यकाळात आरोग्य विभागाचा कारभार सतत वादग्रस्त ठरत असून यापूर्वीही महापालिकेच्या STP plant बंद असल्याने ओढ्यात मिसळणाऱ्या रासायनिक पाण्याचे प्रदूषण महामंडळाने नमुने घेतले होते. आता थेट मैला मिसळण्याचे चित्र उघड झाल्याने संतापाची लाट उसळली आहे. शहरातील आरोग्य विभागाच्या उद्धट वागणुकीमुळे काही महिन्यांपूर्वी एका सामाजिक कार्यकर्त्याने महापालिकेत आत्मदहन केले होते, तरीही सुधारणा झाल्याचे चित्र दिसत नाही. आता पत्रकारास अडविण्याच्या घटनेमुळे महापालिका बेजबाबदारपणाचा आणखीन एक पुरावा नागरिकांसमोर आला आहे.